नाही, माफी मागितल्याने माणूस छोटा होत नाही. चूक झाली ती मान्य करणारा माणूस मोठा होतो. शेवटी सभागृहाच्या भावनाही लक्षात घेतल्या पाहिजे, आपल्या सहकाऱ्यांच्याही भावना लक्षात घेतल्या पाहिजे. आपण या संदर्भामध्ये स्वतःला Chhatrapati sambhaji maharaj आंच्या तोडीचे आहोत असं मानण्याचं काही कारण नाही. Anil Parab साहेबांनी खरं तर याच्यावर कालच माफी मागून जर पडदा पाडला असता ते प्रश्न उपस्थित झाले नसते. कधी कधी भाषणाच्या जोशामध्ये असं वक्तव्य होऊ शकतं, पण झालंच एखाद्या क्षणी तर शब्द मागे घ्यायचे असतात आणि या संदर्भामधलं वातावरण बिघडणार नाही याची अनुभवी सदस्यांनी काळजी घ्यायची असते.
आपण महात्मा ज्योतिबा फुले तसेच savitribai phule यांना भारतरत्न पुरस्कार भारतरत्न देण्याची जी मागणी केली आहे त्याबद्दल काय सांगाल?
नाही, शेवटी त्यांचं कार्य इतकं मोठं होतं की या देशामध्ये दोनच महापुरुषांना आपण महात्मा म्हणतो, महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले. त्या कालावधीत आज आम्ही उद्या आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करतो आहे आणि हा आंतरराष्ट्रीय महिला दिवस हा संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तरला आठ मार्च घोषित केला. पण जर तुम्ही विचार केला तर आज राष्ट्रपती पदापर्यंत महिला पोहोचली आहे. पुढच्या एकोणतीसच्या निवडणुकीत तीस टक्के विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य या महिला असणार आहे. तुम्ही स्वतः एक महिला आहात. तुम्ही कदाचित महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती savitribai phule यांनी पुढाकार घेतला नसता तर आज तुम्ही सुद्धा इथं माझा इंटरव्ह्यू घेऊ शकला नसता, कारण मग तेव्हा चूल आणि मूल याच्या बाहेर प्रवासच नव्हता. आणि अशा दाम्पत्याला जो आमच्यासाठी हजार युनिव्हर्सिटीपेक्षा जास्त ज्ञान देणार आहे, दिशा देणार आहे, त्यांना भारतरत्न द्यावं ही मागणी आहे. शंभर आमदारांनी माझ्या या मागणीला पाठिंबा दिला आहे. आता मी माननीय मोदीजींना विधानसभेने ठराव करून पाठवावा या दृष्टीने आज ठराव मांडतो आहे.
तर महिलांचा विषय निघालाच आहे, तर एकीकडे आपण बघतोय की महिला महि- पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालते, पण दुसरीकडे महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा निर्माण होतोय. तर खरंच कायदा सुव्यवस्था कमी पडते का याबाबत?
कायदा सुव्यवस्थेमध्ये काही बदल तर निश्चित केले पाहिजे. काही गुन्ह्यांमध्ये हा बदल करण्याची आवश्यकता आहे, जसं पाचशे नऊ आता तो बदलला संदर्भ, कारण आता काही कायदेही आपण त्याच्यातले सेक्शन बदलले आहे.
पण I P सीचा पाचशे नऊ असाच होता. तर काही कायदे बदलले पाहिजे, टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे, ए आयचा उपयोग केला पाहिजे आणि महिलांना तर सुरक्षा द्यावीच लागेल. मी स्वतः अर्थमंत्री असताना महिलांच्या दृष्टीने अनेक निर्णय केले, कारण माझ्यासमोर क्रांतिज्योती savitribai phule आदर्श होता. तेव्हा आपल्याला आठवत असेल, या तेजस्विनी बसेस ज्या दिसत आहे तुम्हाला मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये, तेव्हा अर्थमंत्री म्हणून मी त्या दिल्या. किंवा विधवा महिलेचं पेन्शन पुनर्विवाहानंतर बंद व्हायचं, किती प्रतिगामी विचार आहे. मी तो विषय मार्गी लावला. विधवेनी, कर्मचाऱ्याच्या विधवेनी पुनर्विवाह केला तरी पेन्शन बंद होत नाही. एल टी सीमध्ये आता प्रौढ कुमारी नोकरीत असतात, एल टी सीमध्ये स्पाऊसला जाता यायचं म्हणजे अन्याय आहे, आईवडिलांनाही जाता आलं पाहिजे. मी तो निर्णय केला. आज आपण हिरकणी कक्ष स्थापन करतो, कारण हिरकणीची कथा आपल्याला माहिती आहे की गडाचे दरवाजे बंद झाले आणि त्या रायगडावरून ज्या ठिकाणाहून हिरकणी आली तिचं ते मातृ आणि पुत्रप्रेम आज दुर्दैवाने ज्या महिला कर्मचारी कामावर असायच्या त्यांना आम्ही दहावीत असणारा मुलगा, बारावीत असणारा मुलगा रजा देत नव्हतो. मी सुरू केली एकशे ऐंशी दिवस बालसंगोपन रजा अर्थमंत्री म्हणून मी सुरू केली. तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की आपण असे अनेक निर्णय अजूनही महिलांच्या सुरक्षिततेसाठी करण्याची आवश्यकता आहे आणि त्या दृष्टीने खरं तर हे वर्ष ही या वर्षाची जी आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम आहे ना, ती हीच आहे की तुम्ही जागतिक स्तरावर फक्त शब्दामध्ये महिलांना मानाचं स्थान हे सांगू नका, तर कृतीमधून त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. हे सुरक्षेच्या बाबतीत आहे.
Sudhir Mungantiwar यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना मोलाचा संदेशसुद्धा दिलेला आहे. त्यासोबतच की जे काही त्यांनी अर्थमंत्री असताना काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जे त्यांनी मार्गी लावले होते त्याबद्दल सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. कॅमेरामन असीम भुरेसह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.